विण दोघातली तुटेना सात डिसेंबर भागामध्ये अधिरा घरी येणार असते तेव्हा तिच्या स्वागताची जय्यत तयारी होते आणि स्वानंदी पण तिच्या घरी जाते. पण नंतर काय घडतं चला तर बघूया. समरचे पैसे दिल्यानंतर स्वानंदीच्या डोक्यावरचं ओझं उतरलेलं असतं, त्यामुळे आता ती समरशी अगदी मोकळं वागत असते. समर सोफ्यावर झोपतो पण त्याला मात्र सर्दीचा खूप त्रास होतो. आता स्वानंदी समजावण्याचा प्रयत्न करते पण समर काय ऐकत नाही. आता मध्यरात्री त्याला जरा जास्तच थंडी वाजते. तो आता बाहेर जातो पण पडद्यामागून अचानक कुणीतरी येतं. ते बघून स्वानंदी मोठ्याने ओरडते, राजवाडे कुणीतरी आहे, राजवाडे. आता समर पळत येतो आणि तिचं तोंड दाबतो आणि म्हणतो, गप्प बसावो, मीच आहे. स्वानंदी म्हणते, तुम्ही तुम्ही असे का फिरताय? तो म्हणतो, अहो ह्या एसीचा मला खूप त्रास व्हायला लागला आणि सारख्या शिंका येत होत्या म्हणून मी गॅलरीत गेलो. स्वानंदी म्हणते, यावर माझ्याकडे एक उपाय आहे. तो म्हणतो, उपाय? कसला उपाय? ती म्हणते, योग प्राणायाम. तो म्हणतो, छे हो, मी असलं काय करत नाही. स्वानंदी म्हणते, एकदा करून तर बघा, नाही फरक पडला तर सोडून द्या. आता स्वानंदी त्याला महत्त्व सांगत असते. हे कुठेतरी समरला पण पडतं. ती म्हणते, ठीक आहे मग आपण सकाळी उठू आणि योग आणि प्राणायाम करू. आता ती सकाळी उठते आणि समरलाही उठवते. तिने सांगितल्याप्रमाणे तो प्राणायाम करत असतो, पण त्याचं काय खास लक्ष नसतं. त्याचं लक्ष असतं ते स्वानंदीकडे, कारण स्वानंदी सगळं खूप मनापासून करत असते. तेवढेच समरला फोन येतो. तो म्हणतो, हां बोला दाते. तो आता एका बोटाने नाकपुडी दाबतो आणि म्हणतो, हां अर्थात ऑफिसमध्ये दाते. आता स्वानंदीला त्याचा खूप राग येतो. ती म्हणते, एकतर तुम्ही फोनवर बोला नाहीतर प्राणायाम करा, हे असं दोन्ही एकत्र करू नका. तो म्हणतो, हे असं तुम्ही बायकोसारखं कमांडने माझ्याशी बोलू नका. प्राणायामपेक्षा हे कसं बोलायचं ते आधी तुम्ही शिका. हे बघा, मुद्दा काय आहे, जगासाठी तुम्ही माझी बायको आहात, माझ्यासाठी नाही. त्यामुळे सारखं मला तुम्ही शिकवत जाऊ नका. स्वानंदी म्हणते, सारखं सारखं असं तुम्ही का म्हणताय? बायको आहेच मी तुमची, आणि तुम्हीच बोलला ना रात्री की बेडवर झोपा, तुम्ही माझी बायको आहात, आणि आता म्हणता माझ्यासाठी बायको नाही. तुम्ही एक नक्की ठरवा, तुमच्यासाठी बायको आहे की नाही. तर तो तुम्ही माझ्याशी सतत का भांडताय? स्वानंदी म्हणते, मी भांडते? तर तो मग तुम्ही नाही तर काय मी भांडतो? ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आता आपण प्राणायाम करूया. आता समर्पण पुन्हा प्राणायाम करायला लागतो. मल्लिका मात्र खूप खुश असते आणि म्हणते, अंशुमन अंशुमन, बघितलंस त्या स्वानंदीला कशी झुकवली? अंशुमन म्हणतो, मॉम you R great. अगं थोड्या वेळासाठी मला वाटलं होतं आता समरदादा मला जेवायला लावणार आणि आपल्या सगळ्या प्लॅनची वाट लागणार. मल्लिका म्हणते, मी कशी वाट लागू देणार? आता तू बघच हळूहळू त्या स्वानंदीला मी कशी झुकवते आणि समरला दाखवून देते की ती दोघा भावांना तोडते.
तू बघितला ना, समर तिच्यावर ओरडला आणि ती लगेच घाबरली. ती अशीच घाबरली पाहिजे, एवढी घाबरली पाहिजे की तिने घाबरून हे घर सोडायला पाहिजे. अधिरा घरी येणार असते तेव्हा घरामध्ये जय्यत तयारी होते. आता कुठल्याही गोष्टीमध्ये कसर नाही राहिली पाहिजे हे समर सगळ्यांना सांगत असतो. आता अधिराचं घरात पाऊल पडतं आणि सगळेजण धमाकेदार स्वागत करतात. समर म्हणतो, welcome home चिमणे. सगळं बघून अधिरा म्हणते, thank you Pintya दादा, आणि त्याला मिठी मारते. ते बघून अंशुमन, मल्लिका आणि अर्पिता एकमेकाकडे बघायला लागतात. समर म्हणतो, कशी आहेस तू? तीन ती मजेत. त्यानंतर अधिरा म्हणते, आज्जो, आणि तिलाही मिठी मारते. आजी चेष्टा करत म्हणते, वा, लग्न चांगलं मानवलेलं दिसतंय. अधिरा लाजत म्हणते, काही पण आज्जो. आता मल्लिका, अर्पिता, अंशुमनही मागे राहत नाही आणि अधिरा आल्यानंतर त्यांना किती आनंद झाला, त्यांचं तिच्यावर किती प्रेम आहे हे ते दाखवत असतात. पण अधिरा मात्र पिंट्या दादा पिंट्या दादा करत असते. त्याचप्रमाणे माहेरी स्वानंदी पण गेलेली असते. समर रूममध्ये येतो. आजी म्हणते, स्वानंदी पोचली का रे? समर म्हणतो, पोचले असतील. आजी म्हणते, अरे माणुसकीच्या नात्याने तरी फोन कर. तो आता फोन करतो. स्वानंदी म्हणते, हां बोला. तो तावातावाने म्हणतो, आजीने सांगितलं म्हणून तुम्हाला फोन करतोय. स्वानंदी दात खात म्हणते, फोन करून मग मला काय ऐकवताय तुम्ही? तो म्हणतो, तुम्हाला ना. तेवढ्यात अधिरा उभी असते. ती ती पिंट्या दादा बायकोशी असं बोलतात? असं क्यूट रोमॅन्टिक बोल ना. ॲक्टिंग करत कानाला फोन लावत म्हणते, हां बीबी. आता हे ऐकल्यानंतर तो रागाने मान हलवतो. अधिरा म्हणते, पिंट्या दादा अरे काय म्हणते मी, बोल ना. स्वानंदी म्हणते, बोला बोला, अहो तुमची लाडकी बहीण सांगते ते तरी बोला. अधिरा म्हणते, प्लीज पिंट्या दादा, अरे बोल ना. आता बघूया पिंट्या स्वानंदीला खरंच बीबी म्हणतो का. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.